खूप काही गोष्टी आहे मित्रांनो सांगण्यासारख्या याच्यामध्ये जर केल्या तर. आणि मित्रांनो, जमिनीला मेंटेन करा. जमिनीला मेंटेन केल्याने हा जो आपला टोमॅटोचा प्लॉट जो आहे तो खूप चांगल्या प्रकारे जो आहे तो ग्रोथ होणार आणि तो ग्रोथ झाल्यानंतर तुम्हाला त्याच्यामधून उत्पन्न सुद्धा खूप चांगलं होणार. त्यानंतर सर्वात मोठा प्रश्न येतो की व्हेरायटी कोणती लावायची, राजस्थानमध्ये कोणती लावायची, एम पीमध्ये कोणती लावायची, गुजरातमध्ये कोणती लावायची, महाराष्ट्रामध्ये कोणती लावायची. वेगवेगळ्या ठिकाणी मित्रांनो वेगवेगळा प्रश्न निर्माण होतो व्हेरायटीचा. तर मित्रांनो, याचा अभ्यास तुम्हाला करावा लागतो. तुमच्या इकडलं वातावरण कसं आहे, कसं ते मेंटेन राहते, तुमच्या इकडे एन्व्हायरमेंट कसं राहते, त्यानुसार तुम्हाला जे आहे ते व्हेरायटी जे आहे ती निवड करावी लागते आणि लावावी लागते. जसं की व्हेरायटीचे मी तुम्हाला काही नावं सांगतो, जसे की टोपिटा विश्वनाथ व्हेरायटी आहे, सेमिनसची आरिमान व्हेरायटी आहे, खूप साऱ्या वेगवेगळ्या व्हेरायटी आहे मित्रांनो. इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत पण असतील. तुमच्या वातावरणामध्ये कोणती व्हेरायटी सूट होते तीच व्हेरायटी तुम्ही टोमॅटोची लावा. तुमच्या आसपासच्या मार्केटमध्ये जाऊन चेक करा तुम्हाला कोणता टोमॅटो तिथं पाहिजे, म्हणजे तिथं कोणत्या टोमॅटोला बाजारभाव आहे, कोणत्या टोमॅटोला खूप चांगला बाजारभाव आहे, कोणत्या टोमॅटो.